नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी पूर्व मुंबई येथे बत्तीस वर्षांपूर्वीपासून असलेले जैन मंदिर तडकाफडकी मुंबई महापालिका प्रशासनाने बुलढोजर लावून जमीन दोस्त केले आणि या हिंसक आणि अन्यायी कारवाईने देशातील आणि महाराष्ट्रातील अहिंसक जैन समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याने संपूर्ण राज्यात जैन समाजामध्ये असंतोष थुमसत आहे मंदिर पाळताच सांगलीतील जैन समाजाचा असंतोष उफाळून आला आहे आज दक्षिण भारत जैन सभेने आयोजित केलेल्या सकल जैन समाजाच्या बैठकीत मुंबई महापालिका प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला या प्रकरणी महाराष्ट्र शासनाने मंदिर उद्ध्वस्त केलेल्या महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांचे तातडीने निलंबन करावे आणि होते त्या ठिकाणी जैन मंदिर पुनर्निर्माण करावे असा एकमताने ठराव पारित करण्यात आला जैन मंदिर पाडण्याच्या घटनेच्या निषेधार्थ गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सांगली कलेक्टर ऑफिसवर भव्य असा जैन समाजाचा आक्रोश मोर्चा काढण्याचे ठरले सकाळी नऊ वाजता विश्रामबाग येथील क्रांतीसिंह नाना पाटील पुतळ्यापासून प्रारंभ होईल कलेक्टर ऑफिससमोर मोर्चाचं सभेत रूपांतर होऊन माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना निवेदन देण्याचं ठरलं या बैठकीत सभेचे अध्यक्ष भालेचंद्र पाटील चेअरमॅन रावसाहेब पाटील मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील खजिनदार संजय शेट्टी महामंत्री प्राध्यापक एन डी नि बिरणाळे डॉक्टर सी एन चौघुले शशिकांत राजोबा डी ए पाटील डॉक्टर जयपाल चौघुले स्वरूप पाटील याट्रावकर वकील शीतल मधवाना रोहन मेहता इत्यादींनी मंदिर पाडल्याच्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे आणि चोवीस तारखेच्या आक्रोश मोर्चात लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन करीत यापुढे असा अन्याय जैन समाजावर होऊ नये कायदेशीर आणि रस्त्यावरची लढाई जोरदारपणे लढू असं सांगितलं या बैठकीत राहुल चौगुले सुरेश पाटील महावीर खोत जतीन शहा पोपटलाल डोरले जनगोंडा थोटे बाबासाहेब पाटील दीपक पाटील अनिता पाटील सुरेखा पाटील चांदनी आरवाडे पत्रकार पल्लवी पाटील अजित सकळे श्रीपाल चौगले अजित बिरनाळे सुहास पाटील आणि सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील दिगंबर श्वेतांबर आणि अन्य समाजातील घटकांचे समाजाचे कार्यकर्ते श्रावक आणि श्राविका मोठ्या संख्येनं उपस्थित होते